ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उमळवाडात श्री काशिलिंग बिरदेवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. उमळवाड तालुका शिरोळ येथील गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मंगळवारी दिनांक नऊ एप्रिल ते गुरुवारी दिनांक अकरा एप्रिल या रोजी श्री काशिलिंग बिरदेवाची यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली.
मंगळवारी श्रींच्या पालखीचा सबीना व महाआरती करून नैवेद्य करण्यात येते. त्याचबरोबर भव्य मेंढी पळवणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सायंकाळी चार वाजता वालुंग गोळा करणे व हेडाम खेळणे आणि पाच वाजता जावळाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. अशा प्रकारच्या विविध धार्मिक व गावातील भजनाचा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी सायंकाळी सात वाजता महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अशोकराव कोळेकर, उद्योगपती सुनील खोत, उदगाव बँकेचे संचालक महेंद्र बागी, उमळवाड ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, यात्रा कमिटीतील ज्येष्ठ कारभारी उपस्थित होते. गुरुवारी अकरा एप्रिल रोजी गावातून श्रींची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यात्रेचे संपूर्ण नियोजन बिरदेव तरुण मंडळ उमळवाड यात्रा कमिटीतील ज्येष्ठ कारभारी मारुती ठोंबरे, राजेंद्र ठोंबरे, पिराजी ठोंबरे, यशवंत ठोंबरे, रामचंद्र ठोंबरे, सिद्धू ठोंबरे, विनायक ठोंबरे, अजित ठोंबरे, बाबासो ठोंबरे, बाळासाहेब ठोंबरे, भाऊसाहेब ठोंबरे, प्रमोद ठोंबरे, दीपक ठोंबरे, प्राध्यापक रावसाहेब ठोंबरे, विष्णू ठोंबरे इत्यादी आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्यातून नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष इंगळे, उमळवाड.